नारळी पौर्णिमा म्हटलं तर खोबऱ्याची बर्फी ही आली. तर आज आपण बनवणार आहोत एकदम कमी वेळेमध्ये आणि कमी साहित्यामध्ये टेस्टी अशी ओल्या खोबऱ्याची बर्फी. तर एकदम छानपैकी बनते. बर्फी बनवण्यासाठी मी इथे एक ओला नारळ वापरलेला आहे. तो एक तास फ्रीजमध्ये ठेवून त्याची करवंटी काढल्यानंतर नारळाचा जो वरचा काळा भाग असतो तो काढून त्याचे काप करून घेतले आणि नंतर तो मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा आपण चव तयार करून घेतला. तर एकदम बारीक असा हा चव तयार झालेला आहे. आता आपण याचं प्रमाण वाटीमध्ये घ्यायचं आहे. तर मी हा मोजून घेते. तर एक वाटी हा नारळाचा चव भरलेला आहे. एक वाटी नारळाच्या चवसाठी इथे अर्धी वाटीपेक्षा थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. साखर ही आपल्या आवडीप्रमाणे घ्यायची आहे. आणि मी इथे सायवाला दूध इथं पाववाटी घेतलेला आहे, पण हे पूर्ण वापरणार नाही. वेलची पावडर आणि तूप घेतलेलं आहे. तूप पण मी फक्त अर्धा चमचा वापरणार आहे. कढई गरम झाल्यानंतर मी अर्धा चमचा तूप घालून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण खवून घेतलेला चव घालून घ्यायचा आणि आता हा एकदम सुका होईपर्यंत आपल्याला छानपैकी तुपामध्ये भाजून घ्यायचा आहे. फक्त डाग पडू द्यायचा नाही आणि एकदम मोकळा असा चव होईपर्यंत आता आपण हा भाजून घेऊया. हा भाजत असताना कंटिन्यू आपण यावर लक्ष ठेवायचं, म्हणजे तो लागला जाऊ नये. तर बघू शकता एकदम छानपैकी चव असा मोकळा होत आला आणि यामधलं मॉइश्चर पूर्ण निघून गेलेलं आहे. आता एकदम सुका झाल्यानंतर आपण यामध्ये साखर घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. आता ही साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत आपल्याला या चवमध्येही मिक्स करत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम यावेळेला मी एकदम कमी केलेली आहे. तर आता आपण हा साखर विरघळेपर्यंत चव मिक्स करून घेऊया. साखर इथे छानपैकी मिक्स झालेली आहे आणि विरघळली पण गेलेली आहे. आता यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालूया. गोडाचा पदार्थ करताना आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालतोच घालतो, त्यामुळे चव खूप छान लागते. आणि मीठ घातल्यानंतर परत आपण मिक्स करून घेऊया. तर मिक्स करून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर दूध हे पूर्ण न घालता आपण एकदम थोडंसं दूध घालणार आहोत, म्हणजे मी अंदाजे दोन ते तीन चमचे दूध घेतलेलं आहे. तर आता आणि यामध्ये मी थोडी साय पण घातलेली आहे. साईमुळे पण टेस्ट खूप भारी लागते. तर आता हे छानपैकी मिक्स करून घेऊया आणि हे थोडंसं आपण आटवून घेऊया. तर बघू शकता छानपैकी आपलं मिश्रण हे मिक्स झालेलं आहे आणि दूध पण आटलेलं आहे. खोबरं आपलं छानपैकी शिजल्यानंतर थोडंसं ओलसर असताना यामध्ये वेलची पावडर घालून घ्यायची आणि परत मिक्स करायचं. आता हे आपल्याला पूर्णपणे ड्राय न करता थोडंसं आपण ओलसर ठेवणार आहोत, त्यामुळे आपली ही बर्फी एकदम टेस्टी आणि छान बनेल. आणि मिश्रण हे आपलं बघू शकता की ते छानपैकी तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर मी गॅस बंद करते आणि एका पेपरवर मी आता हे मिश्रण काढून घेते.
तर मी अगोदर खाली प्लेट ठेवलेली आहे आणि त्यावर बेकिंग पे पेपर ठेवलेला आहे. आता यावर आपण हे मिश्रण काढून घेऊया आणि थोडंसं मिक्स केल्यानंतर आता हे मी परत दुसऱ्या पेपरवर काढून घेणार आहे, कारण यामध्ये पिस्ता आणि बदामाचे काप घालायचे आहे. तर मी हे चौकोनी आकाराचं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर दुसऱ्या पेपरवर मी बदाम काजूचे काप मिक्स करून चौकोनी आकार करून थंड करून घेतलेला आहे. तर आता आपण हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर बघू शकता आता आपण याच्या वड्या कापून घेऊया. त्या अगोदर आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. काढून घेतल्यानंतर आपण आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या अशा आपण वड्या कापून घेऊया. तर एकदम टेस्टी अशी ही बर्फी बनलेली आहे. तर नक्की तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा. आणि आता मी तुम्हाला याचं टेक्स्चर दाखवते. खूप छान आणि टेस्टी अशी ही बर्फी बनलेली. तर नक्की एकदा करून बघा. तर चला आता आपण हे कापून घेऊया आणि यातला एक बर्फीचा तुकडा मी तुम्हाला दाखवते. तर एकदम टेस्टी अशी ही आपली बर्फी तयार आहे.